महसूल वन विभागाचे आणि महसूलचे दोनही मंत्री इथे नाहीत, तर किमान स्थगित करावं 10 मिनिट. ज्या विभागाच्या वर चर्चा आहे त्या विभागाचे मंत्रीच नाही तर चर्चेला काय अर्थ आहे?
महाराष्ट्राच्या विधिमंडळाची वर्षानुवर्षाची परंपरा आहे की ज्या वेळेला सभागृहाचे विरोधी पक्षनेते भाषण करतात त्यावेळेला सर्वसाधारणपणे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी बसलं पाहिजे. आणि यापूर्वीचे मुख्यमंत्री कायम विरोधी पक्षनेते या भाषणाला बसत असत, पण मुख्यमंत्री नाही तर किमान 2 उपमुख्यमंत्री आहेत, दोन्हीतले एकही नाही. त्याचबरोबर संबंधित ज्या डिमांडवर या ठिकाणी भाषण विरोधी पक्षनेते करतायत त्या डिमांडचे संबंधित मंत्री सुद्धा ना. अध्यक्ष महोदय, काय चाललंय काय हे? इतकं सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते विरोधी पक्षाला तुम्ही जर निग्लेक्ट करत असाल, कशाला चालवता सभागृहात? एक तर संपूर्णपणे नियमबाह्य सभागृह चालतंय, संपूर्ण नियमबाह्य कामकाज चालतंय. आम्ही खाली मान म्हणून या ठिकाणी गप्प बसलोय आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते सभागृह अडचण करा. अध्यक्ष महोदय, थांबवा सभागृह.
विरोधी पक्ष नेते माननीय विरोधी पक्ष नेते
जोपर्यंत कोणतरी येत नाही तोपर्यंत सभागृह चालतं का म्हणे?
10 मिनिट थांबवा.
विखे पाटील साहेब, विखे पाटील साहेब.
आपल्या चार विभागाच्या मागण्या आहेत. सर्व सभासद ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्या मंत्र्यांनी ऐकलं पाहिजे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे. हे आहे, एक कोणीतरी मंत्री बसणार आणि उरलेल्यांनी उत्तर द्यायचं. एकच सिन्सिअर मंत्री मला दिसतात, ग्रामविकास मंत्री. बाकी महाराष्ट्रात दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही. आणि त्यामुळं उद्योग महसूल, सार्वजनिक आरोग्य आणि महिला बालविकास या मंत्री महोदयांना आपण अध्यक्ष महोदय बोलवावं आणि कृपा करून ते आल्याशिवाय चर्चा कशी चालू करता येईल आपल्याला?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.